नमस्कार, मायसेल्फ Vidya Lande. सनेज आणि E S E S education सिस्टममध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज मी आले बावधन या ठिकाणी आणि आपल्या सनेजच्या प्रोडक्टचा खूप सुंदर असा रिझल्ट आलाय. तर तो काय रिझल्ट आलाय आणि कुठल्या प्रॉब्लेमसाठी रिझल्ट आलाय, तर आपण मॅडमच्याच तोंडून ऐकूया, कारण मॅडमच्या घरामध्ये त्यांनी तो रिझल्ट घेतलाय. तर मॅडमशी बोलूया आपण. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अं, नाव काय मॅडम आपलं?
माझं नाव अ, कोमल पोटभरे.
ओके.
हा, बावधनमध्ये राहते इथे मी.
आणि आपले जे हे प्रोडक्ट आहे Acaisona ना नारीप्रिया, हे कोणासाठी वापरलेले आणि काय त्रास होत होता त्यांना?
अ, हे मी नारीप्रिया हे माझ्या भाऊजाईसाठी वापरलेलं आहे. अ, पहिलं बाळ तिचं सात वर्षाचं आहे आणि तिला राहत नव्हतं.
प्रेग्नन्सी राहत नव्हती.
प्रेग्नेन्सी राहत नव्हती आणि महिन्यात दोनदा त्यांना पिरियड्स येत होते आणि खूप ब्लिडिंग व्हायचं.
ओके. बर.
मग आता ह्या जे नारीप्रिया मी ते तिला दिलं, तुम- तुम्ही मला सांगितलं, मी मग तुमच्याकडनं घेऊन तिला दिलं मी.
हा. ओके.
तर मग आता तिला एकदम नॉर्मल झाली तिची पिरियड नॉर्मल झाले आणि आता तिला चौथा महिना आहे, आता खूप खुश आहे ती.
पिरियड्स नॉर्मल झाले. हो.
आणि हे प्रोडक्ट सगळ्यांनी वापरावं अशी इच्छा आहे माझी आणि शंभर टक्के रिझल्ट येतो.
ओके. ओके. मग आता तुम्ही घरातलं वातावरण एकदम अं, छान झालं असेल.
हो, खूप छान.
म्हणजे बघा, मॅडमनी जसा अनुभव सांगितला की बाबा किती वर्ष, सहा सात वर्ष होते ना, सात वर्ष झाले होते आणि पहिल्या बेबीला आणि प्रेग्नन्सी राहत नव्हती, पिरियडचे पण प्रॉब्लेम होते, पिरियडचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झाला आणि आता प्रेग्नन्सी पण राहिली.
सगळे आनंदित आहेत. सात वर्ष, सात वर्ष. हम्म. राहत नव्हतं. हो. सॉल्व्ह झाला.
खूप जबरदस्त लेवलचा प्रोडक्टचा रिझल्ट आलाय आपलं Acaisona आणि फक्त नारीप्रिया.
हो. नारीप्रिया.
तर मला असं वाटतं प्रत्येक व्यक्तीने सनेजचे प्रोडक्ट्स वापरले पाहिजे आणि आपली पण फॅमिली हेल्दी ठेवली पाहिजे आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत ह्या प्रोडक्टची माहिती पोहोचवली पाहिजे.
वापरले पाहिजे.
Health, wealth, happiness. Thank you very much.
Very much.